लोकसभेच्या जी निवडणुका लागलेल्या आहेत आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळावा, त्यांना राजकारणाची संधी मिळावी, लोकप्रतिनिधी व्हावा आणि हा सर्वसामान्य लोकप्रतिनिधी याच भागातील गोर गरीब, दीन दलित, उपेक्षित शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थ्याचे प्रश्न असतील, निराधाराचे प्रश्न असतील, आणखी कुठलेही प्रश्न त्यांनी त्यांच्या सभागृहामध्ये लोकसभेमध्ये मांडून ह्या समाजाला न्याय द्यावा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राखीव मतदार संघ केला. परंतु या ठिकाणी असं होतंय की आज या लातूर जिल्ह्यामध्ये ज्या राजकीय पक्षांनी जे उमेदवार दिलेले आहेत ते उमेदवार धनदांडगे आणि त्यांचा ह्या लातूर जिल्ह्यामध्ये काही संपर्क नाही. फक्त निवडणुका लागल्या की तेवढ्यापुरतं तेवढं येणे, एसीच्या रूममध्ये राहणे आणि खऱ्या अर्थानं या मतदारसंघातील गोरगरीब समाजाचे जे प्रश्न आहेत त्यांना कुठलीही जाणीव नाही. अशांना इथल्या राष्ट्रीय जे काही पक्ष आहेत, काँग्रेस असेल, भाजप असेल, यांनी उमेदवारी दिलेली आहे. परंतु या लातूर जिल्ह्यामध्ये माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता गेले पंचवीस तीस वर्ष इथल्या गोरगरीब समाजासाठी मी काम करतोय. कुठल्याही समाजावर अन्याय अत्याचार होईल त्या ठिकाणी संघर्ष करून त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका आम्ही या लातूर जिल्ह्यामध्ये अनेक वर्ष करत आहोत. आमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता एवढ्या वर्ष काम करतोय तर आमचं काय, आमचा विचार का होत नाही? फक्त आम्ही सामान्य आहोत, आमच्याकडे तेवढी माया नाही. परंतु जरी आम्ही पैशानं कमी असलो आर्थिक परिस्थितीनं, तर ह्या उमेदवारापेक्षा लोकांचे गोरगरिबांचे काम करण्यासाठी कित्येक पुढे आहोत. आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे समाजकारण राजकारण अपेक्षित होतं तेच राजकारण पुढे जाऊन आम्ही करणार आहोत. आणि या दलित चळवळीमध्ये काम करत असताना आम्ही दलित असतील, सवर्ण असतील, कुठं काही मतभेद झाले असतील, गैरसमजीनं कुणा कुठं दलित सवर्णाचे वाद झाला असेल, त्या ठिकाणी आम्ही त्या दलित सवर्णाला एकत्रित बसून त्यांची गैरसमज दूर करून इथला दलित समाज असेल, गोरगरीब समाज असेल, बाकी सुवर्णाचा समाज असेल, या सर्वांना गुणागोविंदानं नांदण्यासाठी आमचं आयुष्यभर आम्ही काम करत आहोत. आणि आम्ही कार्यकर्ते काम करताना आम्ही काही नुसतं भाषण देणारे कार्यकर्ते नाही, तर गोरगरिबांचे आम्ही कामं करतो. आणि गेल्या चळवळीमध्ये मी या आंबेडकरी चळवळीमध्ये चाकूरचा नगराध्यक्ष होण्याचा मला मान मिळाला. पहिला नगराध्यक्ष झालो, बिनविरोध झालो. आणि नगराध्यक्ष झाल्यावर चाकूर शहर या जिल्ह्यामध्ये पाच नगरपंचायती आहेत आणि सर्वात मोठी नगरपंचायत जर कोणची असेल तर ते चाकूरचे आहे. आणि या चाकूरचं काम करत असताना अडीच वर्षामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन आम्ही काम केलेलं आहे. कुठलीही आमच्यावर गालबोट लागलेली नाही. आणि ही चळवळीमध्ये काम करत असताना मी कुठल्याही गोरगरिबाकडून कुणाला छळलो असेल, कुणाला आर्थिकला त्रास, कुठलं काम असेल, पंचायत समिती असेल, तहसील असेल, पोलीस स्टेशन असेल, कुठलंही काम राहू, आम्ही ही एक सेवा म्हणून करत आहोत. आणि जर कुणी म्हणलं किंवा मिलिंद महालिंगे ह्या चळवळीमध्ये काम करत असताना कुण्या जर गरीबाला पळवले म्हणून कुणी एकानं जरी सांगितलं तर मग मी हे लातूर जिल्हाच नाही महाराष्ट्र सोडून जाईल. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्हाला इथल्या गोरगरीब माणसासाठी काम करायचंय आणि लोकांचं काम करण्यासाठीच या लातूरची लोकसभा मी लढवणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न साकार हो आणि गोरगरिबाचं चांगलं काही आपल्या हातून व्हावं याच्यासाठीच मी लातूरची लोकसभा लढवणार आहे. कसं झालं, आम्ही पक्षाकडे उमेदवारी मागितली नाही. कशामुळे मागितली नाही की आम्हाला कळत कळत होतं इथं की बाबा ज्या वेळेस वातावरण सांगते घराची कळा अंगण साईड म्हणल्यावर आम्हाला कळत होतं की आपल्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला तिने उमेदवारी देत नाहीत. बऱ्याचशा गेल्या पाच वर्षाखाली बी बऱ्याचशा कार्यकर्त्यांना मागितले, परंतु त्यांनी उमेदवारी या पक्षाने फक्त ज्याच्याकडं जे काही बडे आहेत, जे काही गुत्तेदार पैसे अशाच उमेदवाराला देतात, म्हणून आम्ही त्यांना न मागता आता जे काही नाराज, आता समजा काँग्रेसमध्ये जे वीस वर्ष काम पंचवीस वर्ष काम करतात, भाजपमध्ये वीस पंचवीस वर्ष काम करतात, हे सगळे कार्यकर्ते नाराज झालेले कार्यकर्ते सोबत माझं म्हणजे बोलणं झालेलं आहे आणि हे सगळे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत आणि मी उमेदवारी लढू लागलोय तर इथल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर जो अन्याय होलेला आहे त्यांचा सध्या अन्याय दूर करावा म्हणून मी अपक्ष निवडणूक लढवित आहे. पक्षापेक्षा मी एक चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि तो म्हणजे मी आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे. तर येणाऱ्या काळामध्ये पक्षापेक्षा माझा जे काही समाज आहे, जे काही गोरगरिबातले ते महत्वाचे आहे.
आता आपल्या उद्याच्या मीटिंगमध्ये प्रत्येक तालुक्यातले आहेत, जिल्ह्यातले लोक आहेत का फक्त आपल्याच?
नाही नाही पूर्ण जिल्हा तालुक्यातले लोक येतील. आपले जेवढे काही आता जे काही काँग्रेस असतील, बा जे काही नार म्हणजे त्यांना जे कामं करून दिले नाहीत त्या सध्या लोकांना आम्ही बोलवण्याचा मिटिंगला प्रयत्न करणार आहोत. आणि सर्वसामान्यामध्ये मिसळून जसं मी सर्वांसाठी काम करतो तसं कुणी करत नाही. आणि मला फक्त ह्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आता मागासवर्गाचा अनुसूचित शासन भरून काढणे, विद्यार्थ्याच्या मागासवर्गाच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीत वाढ करणे आणि खाजगी क्षेत्रामध्ये पण आरक्षण द्यावं आणि जे काही आता शेतकऱ्याच्या आत्महत्या होतात आणि अशा बऱ्याचशा अजेंड्यावर आपणाला जेवढं काही करता येईल या जनतेसाठी, त्याच्यासाठी माझी उमेदवारी आहे.